मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. दुपारी बारा वाजेपर्यंत azad maidan सोडून मुंबईतील इतर सर्व रस्ते मोकळे करा, हायकोर्टाचे मराठा आंदोलकांना आदेश. हायकोर्टाच्या निर्देशानंतर पोलीस ॲक्शन मोडवर, सीएसएमटी चौक रिकामा करण्यास सुरुवात, तर आंदोलकांच्या गाड्या मुंबईतून नवी मुंबईत, सीएसएमटी स्थानकातील गर्दी कायम. हायकोर्टानं दिलेल्या आदेशांचं सरकार काटेकोर पालन करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्ट. काही जणांमुळे आंदोलनाला गालबोट लागल्याचं मत. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरुद्ध हायकोर्टातील सुनावणीचा आज दुसरा दिवस. दुपारी एक वाजता नियमित खंडपीठासमोर पुन्हा सुनावणी होणार. मराठा आरक्षणासाठी नवीन जी आर आणण्याच्या सरकारच्या हालचाली, सूत्रांची माहिती. मनोज जरांगेंना मसुदा दाखवून अंतिम निर्णय घेणार. ओबीसींच्या वाट्याला इतर वाटेकरी नको, अन्याय झाल्यास लाखोंचे मोर्चे काढणार, भुजबळांची कठोर भूमिका. मराठा आणि कुणबी दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याचं कोर्टानं स्पष्ट केल्याचीही आठवण. मुंबईत gateway of india शेजारी उभारण्यात येणाऱ्या प्रवासी जेट्टीचा मार्ग मोकळा. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला supreme court चा हिरवा कंदील. दिल्ली एनसीआर मधील पावसामुळे वाहनांना कासव गती. गुरुग्राममधील दिल्ली जयपूर महामार्गावर रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी. गुरुग्राममधील अनेक कर्मचाऱ्यांना आज work from home. अफगाणिस्तानात भूकंपामुळे प्रचंड नुकसान, तर मृतांचा आकडाही वाढला. आतापर्यंत एक हजारांहून अधिक लोकांचा मृत्यू. भारत आणि पाकिस्तानमध्येही जाणवले होते भूकंपाचे धक्के. सात दिवसांच्या गणपती आणि गौरींचा आज विसर्जन. बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रशासन सज्ज, तर ठिकठिकाणी कृत्रिम तलाव तयार.